खाजगी कोचिंग क्लासेस असोसिएशन,कारंजा तालुका कार्यकारिणी जाहीर. शिस्तबद्ध, मजबूत आणि निर्णायक संघटनाकडे पाऊल. तालुक्यात नियमबाह्य पद्धत सहन केली जाणार नाही. खाजगी कोचिंग क्लासेस असोसिएशन, महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा तालुका शाखेची नवीन कार्यकारिणी प्रभावीपणे गठीत करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांच्या एकमताने झालेल्या या बैठकीत संघटनेने कडक शैक्षणिक शिस्त, पारदर्शक कोचिंग व्यवस्थापन हे धोरण स्पष्ट केले. बैठकीचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक मोहसिन अली यांनी नेतृत्व करीत संघटनेची संघटित, ताकदवान व नियमप्रधान दिशा ठरवली. उपाध्यक्ष प्राध्यापक स्वप्नील बाकल, सचिव प्राध्यापक श्रीकांत जाधव, कोषाध्यक्ष गौरव गुल्हाने तसेच संपूर्ण कार्यकारिणीने तालुक्यातील कोचिंग क्षेत्रातील वर्तमान समस्यांवर प्रभावी चर्चा केली. यावेळी सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो कायमस्वरूपी शिक्षकांकडून होणाऱ्या अनधिकृत ट्युशन्सवर कडक कारवाई. संघटना आगामी काळात या बाबतीत अत्यंत गंभीर भूमिका घेत असून आवश्यक तक्रारी व पुरावे संकलित करून धोरणात्मक पातळीवरील कार्यवाही त्वरित सुरू करण्याचे ठरविण्यात आले. तालुक्यात कोणतीही नियमबाह्य पद्धत सहन केली जाणार नाही. सह कोषाध्यक्ष पाटील, महिला प्राध्यापिका पल्लवी. बैठकीस प्राध्यापक समीर नंदावाले, सहकोषाध्यक्ष, वाशिम उपस्थित होते. बैठक अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. नव्या कार्यकारिणीच्या येण्याने कारंजा तालुक्यातील कोचिंग क्षेत्रात कडक शिस्त, पारदर्शकता आणि नियोजनबद्ध संघटनात्मक कामकाजाची नवी दिशा निर्माण होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.